नमस्कार. मी आत्ता जे कोणी माझ्याशी संपर्क करेल त्याला कुठल्याही फीशिवाय मार्गदर्शन करणार आहे. आत्ता मी लाईव्ह आहे. हा एक नवीन उपक्रम आहे. जे कोणी माझ्याशी आत्ता मार्गदर्शन करेल त्याला मी फ्रीमध्ये मार्गदर्शन करणार आहे. आपला प्रश्न आपण मला लिहून कळवा. एखाद्या प्रश्नावरती मी आपल्याला मार्गदर्शन करू शकतो. 3 जण जोडले गेलेले दिसत आहेत. 3 जण माझा लाईव्ह कार्यक्रम पाहत आहेत. आत्ता जस्ट सुरुवात झालेली आहे, एकच मिनिट झालेलं आहे. जे कोणी माझ्याकडून फ्री मार्गदर्शन, ज्योतिषविषयक मार्गदर्शन घेऊ इच्छितात त्यांनी आपली जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थान मला कळवावं. मी त्याला फ्री मार्गदर्शन करू इच्छितो. 5 जण, अजून 2 जण जोडले गेलेले आहेत. धन्यवाद. जे कोणाला, ज्यांना कोणाला, जे कोई फ्री मार्गदर्शन चाहते हैं, Astrology मार्गदर्शन फ्री चाहते हैं, वो मुझसे संपर्क करे. मुझे अपना नाम, जन्म तारीख, बर्थ का समय, AM PM और बर्थ प्लेस बताइए. मैं आपको फ्री में मार्गदर्शन करूंगा. आप मुझे लिख के बताइए कि आपका नाम क्या है, आपको मैं फ्री में मार्गदर्शन करूंगा. आप मुझे लिखकर बताइए आपका प्रॉब्लम, मैं आपको फ्री में मार्गदर्शन करूंगा. मैं अभी लाइव हूँ फ्री में मार्गदर्शन करने के लिए, Astrology मार्गदर्शन करने के लिए. उसके लिए 3 चीज़ें ज़रूरी है, 3 गोष्टी गरजेच्या आहेत. एक म्हणजे जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मस्थान. 3 चीज़ें आप मुझे बता देंगे, birth date, birth time, birth place, तो मैं आपको फ्री में मार्गदर्शन कर सकता हूँ. ये फ्री में मार्गदर्शन करने के लिए मैं लाइव हूँ. आप आपका birth date, birth time, birth place लिखकर मुझे बताइए. क्या आप लिखकर मुझे बता सकते हैं? क्या आप लिखकर मुझे बता सकते हैं आपका birth date, birth time, birth place मुझे लिखकर बता देंगे तो मैं आपको फ्री में एस्ट्रोलॉजिकल मार्गदर्शन करूंगा. आप लाइव है. अगर आपको ज्योतिष शास्त्र मार्गदर्शन चाहिए तो मुझे बताइए. जो भी कोई लाइव है, जो भी कोई मुझसे मार्गदर्शन चाहते हैं, वो मुझे लिखकर भेजे.
स्मिता शेळके, 1/6/1997, 6 AM, Ratnagiri. Devendra Shelke, आपका प्रश्न बताइए. संजय महाडिक, सेकंड मैरिज. आपका birth date, birth time, birth place बताइए संजय महाडिक जी. तब तक मैं स्मिता जी शेळके का सवाल देखता हूँ. स्मिता जी, आपका सवाल पूछिए. स्मिता शेळके, आपला प्रश्न विचारा. 1/6/1997, 6 वाजता, रत्नागिरी. आपला प्रश्न विचारा स्मिता शेळके. स्मिता शेळके, आपला प्रश्न विचारा. मॅरेज डेट, लग्न कधी होईल असा प्रश्न आहे का? येस म्हणा. लग्न कधी होईल असा प्रश्न आहे का स्मिता शेळके? स्मिता शेळके, लग्न कधी होईल असा प्रश्न आहे का? स्मिता शेळके, येस. स्मिता शेळके, आधी आपल्या प्रश्नाचं उत्तर देतो. लग्न कधी होईल? साधारणपणे असं सांगता येईल की याच वर्षी लग्नाचा योग आहे. याच वर्षी लग्नाचा योग आहे. साधारणपणे एप्रिल 2026च्या आतमध्ये स्मिता शेळके आपलं लग्न व्हायला पाहिजे. संजय महाडिक यांनी प्रश्न विचारलाय, सेकंड मॅरेज, 21 ऑगस्ट 86. मी आता संजय महाडिकांची पत्रिका बघतो. 21 ऑगस्ट 1986, जन्मवेळ 2:25 AM, Satara. AM Satara. अजूनपर्यंत आपण मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या या अशा टाईपच्या उपक्रमाची आपल्याला माहिती मिळेल. संजय महाडिक यांच्या प्रश्नाचं उत्तर मी देतोय. संजय महाडिक, तुम्ही ऐकताय? येस म्हणा. संजय महाडिक, संजय महाडिक, येस म्हणा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. संजय महाडिक, येस म्हणा. येस. हां, 9 शुक्रवार गुरु.
तुमचंही लग्न या वर्षी व्हायची शक्यता आहे. काही उपाय केले तर होईल. यासाठी संपर्क करा व्हॉट्सअपवरती. व्हॉट्सअपचा माझा नंबर बऱ्याच व्हिडिओमध्ये डिस्प्ले होतोय, संजय महाडिक. व्हॉट्सअपवर संपर्क करा. आता स्वप्ना शिंदे यांनी काय लिहिले, 11/7/93 10:25, लग्न कधी होईल? जन्मस्थान दिलेलं नाही. शीतल जैननी लिहिलं होतं, गुरुजी तुमच्याकडून काही मार्गदर्शन घेतले, धन्यवाद गुरुजी. कालच मार्गदर्शन घेतले शीतल जैन, धन्यवाद, धन्यवाद शीतल जैन. अजून कोणाचा प्रश्न आहे का? अपुरी माहिती देऊ नका. जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थान पाहिजे. हा आता प्रश्न विचारलाय गोविंद पाटील, सेकंड मॅरेज, 5/1/87, अक्कलकोट, जन्मवेळ सकाळी 5. गोविंद पाटील, तुमचं पाहतो मी. गोविंद पाटील सेकंड मॅरेजचा प्रश्न आहे, 5/1/87, 87, अक्कलकोटचा जन्म आहे, पहाटे 5, अक्कलकोट. गोविंद पाटील, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. तुम्ही आहात का लाईव्ह? येस म्हणा. गोविंद पाटील येस म्हणा, तुम्ही लाईव्ह असाल तर. गोविंद पाटील तुम्ही येस म्हणा, लाईव्ह असाल तर. गोविंद पाटील लाईव्ह असाल तर येस म्हणा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. येस. तुम्हाला 1 वर्ष लागेल अजून लग्न जमून यायला. आणि तुमच्या पत्रिकेमध्ये दोष आहे. गोविंद पाटील तुमच्या पत्रिकेबद्दल बोलतोय. तुमच्या पत्रिकेमध्ये शनीच्या नक्षत्रात शुक्र आहे, त्यामुळे उपाय केल्याशिवाय विवाह होणार नाही. 1 वर्षांनी होईल, 1 वर्षांनी होऊ शकेल. उपाय काय पाहिजे असेल तर ते व्हॉट्सअपवरती संपर्क करा, 9763922176. मी आपल्याला उपाय कळवीन. अश्विनी खोरगडे, 27/8/97, 1 AM, Nagpur, लग्न कधी होईल? अश्विनी खोरगडे आहात का तुम्ही लाईव्ह? अश्विनी खोरगडे, 27 August 1997, 1 AM, Nagpur. Ashwini आहात का? येस, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो अश्विनी. आता तुम्हाला आवाज येतोय माझा? मला जरा अश्विनी वेळ लागतो, 1-2 मिनटं. 27/8/1997, 1 AM, Nagpur. परत एकदा येस लिहा अश्विनी. अश्विनी आपली पत्रिका पाहिली, आपली पत्रिका पाहतोय अश्विनी. तुमच्या विवाहाचा योग सुद्धा यावर्षी आहे, उशिरात उशिरा एप्रिल मे 2026 पर्यंत योग आहे. परंतु शुक्र अतिशय दुबळा असल्यामुळे, शनीच्या अशुभ योगात असल्यामुळे आपल्याला उपाय केला पाहिजे. उपायासाठी व्हॉट्सअपवर संपर्क करणं गरजेचं आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे तो इथं सांगता येणार नाही, उपाय खूप मोठा आहे. अश्विनी खोरागडे, आपल्याला व्हॉट्सअपवरती संपर्क करावा लागेल. 9763922176 माझा व्हॉट्सअप नंबर आहे. आपण व्हॉट्सअपवरती मेसेज करा. सचिन सावंत, hi sir. हे सचिन सावंत कोण आहेत? कुठले सचिन सावंत? गावाचं नाव लिहा. सर कधी लग्न होईल? संतोष साळुंके. काय माहिती कळवली नाही, नुसतंच प्रश्न विचारला संतोष साळुंके. मयूर निलंकर, 2/11/91, 6:25 सकाळी, कुर्ला. माझं नाव सचिन दिलीप सावंत. अच्छा, नाही, माझे खूप परममित्र सचिन सावंत आहेत, मला वाटलं तोच आहे का काय असं वाटलं आधी पहिल्यांदा. मयूर निलंकरांची पत्रिका पाहतो. मयूर निलंकर आहेत का? मयूर निलंकर 2/11/91, 91, वेळ सकाळी 6:25, मुंबई कुर्ला. 2 नोव्हेंबर 91, 6:25 सकाळी कुर्ला. निलंकर आहेत का? निलंकर यस म्हणा, यस असाल तर यस म्हणा. निलंकर आहात का? मयूर निलंकर आहात का? यस म्हणा, तुमची पत्रिका चालू आहे. मयूर निलंकर, प्रिया निलंकर त्यांच्या वतीने विचारतात. बर बर बर, ठीक आहे. अजून 2 वर्ष आहेत विवाहाला, अजून 2 वर्ष लागतील, लवकर होणार नाही. अजून 2 वर्षाचा कालावधी मयूर निलंकर यांच्या विवाहासाठी लागणार आहे. उत्तर मिळालं आपल्याला प्रिया निलंकर. सचिन सावंत, अहो तुमची माहितीच नाही आली, नुसताच प्रश्न आला की. माझा टाइम आलाय फक्त. मुंबई अंधेरी. जन्मतारीख कुठे आहे सचिन सावंत? शीतल जैन, प्रतीक जैन, 3/8/2003. लग्न लहान आहे अजून तो, 22च वर्षाचा आहे तो प्रतीक जैन. 22व्या वर्षी कुठं लग्न करतात काय? डेट आहे 8/1/86. सचिन सावंतांची पत्रिका बघूया आता. सचिन सावंत, सचिन सावंत 8/1/86,
आणि नंतर मग ते करू एक दोन दिवसांनी.
10:05. सकाळी का संध्याकाळी सचिन सावंत? मुंबई. सचिन सावंत आहात का तुम्ही? सकाळी का संध्याकाळी कळवा. सचिन सावंत लाईव्ह आहात का? सकाळी का संध्याकाळी कळवा. सचिन सावंत लाईव्ह आहात का? सचिन सावंत लाईव्ह आहात का? सचिन सावंत लाईव्ह आहात का? सगळ्यांना विनंती आहे, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत नक्षत्रप्रकाश या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी जेव्हा शक्य होईल तेव्हा लाईव्ह फ्री मार्गदर्शन करणार आहे. आत्तापर्यंत मी दिलेल्या उपायाने 92 लोकांची लग्न झालेली आहेत. सचिन सावंत लाईव्ह आहात का? तुमची पत्रिका तयार आहे. यावर्षी लग्नाचा योग आहे तुमच्या. मी उत्तर दिलं सचिन सावंत तुम्हाला, तुम्ही ऐकलं का? यावर्षी लग्नाचा योग आहे. यावर्षी तुमचं मार्च एप्रिल महिन्यामध्ये लग्न होऊ शकतं सचिन सावंत. अजून कोणाचे काय प्रश्न आहेत? लाईक देत आहेत लोक, लाईक करायला हरकत नाही. व्हॉट्सअप आपण लाईक पण करा, नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणाचे प्रश्न आहेत? मी आपल्याला फ्री मार्गदर्शन करणार आहे. 15 लोक लाईव्ह आहेत इथे, 15 लोक लाईव्ह आहेत. आपला काय प्रश्न आहे ज्योतिष विषयक ते विचारायला हरकत नाही. पुढे काही वेळ मी अजून लाईव्ह आहे, 15-20 मिनिटं नक्की लाईव्ह आहे. आपले प्रश्न विचारायला हरकत नाही. ज्योतिषशास्त्रविषयक प्रश्न विचारताना आपली जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थान इथे टाईप करून कळवा. ज्योतिषशास्त्र प्रश्न विचारताना एखादाच प्रश्न विचारा आणि आपली जन्मवेळ, जन्मस्थान, जन्मतारीख टाईप करून पाठवा. मी इथेच तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देईन किंवा तुम्ही माझ्या व्हॉट्सअपवरती संपर्क करू शकाल. 9763922176, 9763922176, 9763922176 व्हॉट्सअपवर तुम्ही संपर्क करू शकाल. 9763922176 व्हॉट्सअपवरती प्रश्न विचारू शकाल किंवा इथेही तुम्ही लाईव्ह प्रश्न विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. भारती चव्हाण, 16/1/2001, परळी वैजनाथ मध्ये बरेच जणांनी प्रश्न विचारले पण ते माझे बघायचे राहून गेलेत. सीमा चोपडेंनी पण प्रश्न विचारलाय, विजय गोमसेंनी पण प्रश्न विचारलाय, पण ते सगळं खाली गेलं आणि माझं बघायचं राहून गेलं. बघतो एक एक करून. साईश अंगणे, ज्यांना आज सचिन सावंत सांगितलं यावर्षी लग्नाचा योग आहे मार्च एप्रिलमध्ये, मार्च एप्रिल 2026 मध्ये विवाहाचा योग आहे. सचिन सावंत तुम्हाला सांगितलं. सचिन दिलीप सावंत मी सांगितलं. आता दीप्ती अंगणे त्यांनी प्रश्न विचारलाय साईश अंगणेबद्दल. साईश अंगणे 8/1/98, दुपारी 11:55, कणकवली. लग्न कधी होईल? साईश अंगणेंचा प्रश्न आहे. दीप्ती अंगणे आपण लाईव्ह आहात का? दीप्ती अंगणे लाईव्ह आहात का? येस म्हणा. गोविंद पाटील, आधी तुम्हाला फोन नंबर सांगतो. व्हॉट्सअपचा नंबर आहे हा 9763922176, 9763922176. साईश अंगणेंचं भविष्य सांगतो, कधी होईल विवाह प्रश्न विचारलाय.
यावर्षी तर योग नाही आहे, पुढच्या वर्षी साधारणपणे 2026 जून जुलैमध्ये साई शांगण्याचा विवाहाचा योग येईल लग्नाचा. श्री स्वामी समर्थ. भारती चव्हाण, परळी वैजनाथ. सध्या ग्रहमान काय असं नाही सांगता येतो, ग्रहमान काय असं कसं सांगते. शीतल जैन, प्रतीक जैन, अहो तो लहान आहे अजून, प्रतीक जैन खूपच लहान आहे. श्री स्वामी समर्थ. भारती चव्हाण, तुमचा प्रश्न बघू, तुम्ही आहात का लाईव्ह? भारती चव्हाण, आमच्या नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब करा. मी भारती चव्हाणांची पत्रिका पाहतोय. 26/1/2001 त्यांची जन्मतारीख आहे. भारती चव्हाण पत्रिका पाहतोय. लाईव्ह आहात का भारती चव्हाण? 6:10 सकाळी, पण जन्मस्थानच दिलेलं नाही. परळी वैजनाथ. हा, भारती चव्हाण आपण लाईव्ह आहात का? तुमची पत्रिका पाहतोय. भारती चव्हाण, तुमचा लग्नाचा योग कधी आहे? तुम्ही प्रश्न विचारलेला, तुमची पत्रिका पाहतोय मी. यावर्षी विवाहाचा जोरदार योग आहे. साधारणपणे मे 2026 मध्ये भारती चव्हाण तुमच्या विवाहाचा जोरदार योग आहे. अक्षय निलिम वार त्यांनी म्हटलंय माझं वय 34 आहे, लग्न कधी होणार? त्यासाठी जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थान आवश्यक आहे सांगणं. भारती चव्हाण तुम्हाला सांगितलं मे 2026 मध्ये विवाहाचा योग होईल. संतोष सोनटक्के, लग्न कधी होईल? पण त्यासाठी जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थान पाहिजे. नलिनी राठोड, 22/2/84, अकोला. नलिनी राठोड आहात का तुम्ही लाईव्ह? मी तुमचा प्रश्न पाहत होता. नलिनी राठोड, नलिनी राठोड यांचा प्रश्न पाहतोय. अरे ऑलरेडी यांनी कधीतरी विचारलेलं आहे, मार्गदर्शन घेतलेलं आहे. म्हणजे नलिनी राठोड मी उपाय पण दिलेले असतील तुम्हाला, ते न करता कसं काय बरं तुम्ही परत परत विचारता? तुमचा रेकॉर्ड आहे माझ्याकडे, मी कधी विवाह होईल ते सांगितलेलं आहे तुम्हाला. नलिनी राठोड यांना मी मार्गदर्शन केलेलं आहे, उपाय करायला पाहिजे आहे. उपाय न करता विवाह होणार नाही. उपाय न करता विवाह होणार नाही. नलिनी राठोड, तुमच्या पत्रिकेत जबरदस्त मोठा अशुभ योग आहे. याच्या आधी तुम्ही पेड मार्गदर्शन घेतलेलं आहे. उपाय न करता विवाह होणार नाही. उपाय लिहून कळवला असेल तुम्हाला मागेच, आत्ता मला दिसत नाही. रुक्मिणी स्वयंवर करायला सांगितलं असेल, त्याच्याशिवाय रुक्मिणी राठोड अजून दोन उपाय सांगितले असतील. तुम्ही माझा व्हॉट्सअप काढून बघा. उपाय न करता अत्यंत कठीण योग आहे नलिनी राठोड तुमच्या पत्रिकेत. उपाय न करता विवाह होणे शक्य नाही. जे कोणी नवीन आहेत, फर्स्ट टाइम आलेले आहेत, त्यांनी नक्षत्रप्रकाश या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर तुम्हाला लाईव्ह यायचे, मी लाईव्ह कधी येणार आहे ते समजेल. आपण शक्य झालं तर दररोज लाईव्ह येण्याचा मी प्रयत्न करेन. एक वेळ अर्धा तास, या अर्धा तासामध्ये जेवढ्या पत्रिका मला घेता येणं शक्य आहे तेवढ्या पत्रिका मी घेईन. फ्रीमध्ये मार्गदर्शन करेन, त्याच्यासाठी कुठली फी घेणार नाही. आपण अजूनपर्यंत नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. याच्यावरती माझे उपाय फ्री आहेत. नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. 9763922176, 9763922176 या व्हॉट्सअपवरती संपर्क करा. 9763922176 या व्हॉट्सअपवरती मार्गदर्शनाकरता संपर्क करा. 9763922176 वरती मार्गदर्शनाकरता संपर्क करा. 9763922176 मार्गदर्शनाकरता संपर्क करा. 9763922176 मार्गदर्शनाकरता संपर्क करा. रोज मी काही पत्रिका लाईव्ह येऊन साधारणपणे या वेळेला रोज येण्याचा माझा प्रयत्न असेल, लाईव्ह येऊन मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न असेल. धनाजी नमस्कार. धनाजी नमस्कार.